नमस्कार मंडळी, तर हे पाठीमागं बघू शकताय अशा पद्धतीनं बांधी केलेली. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आज भरा येणार आहे. तर व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे कशी भरतात, काय करतात. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून ठेवा. तर बघा सध्या मी दाखवतो तुम्हाला मी बांधी कशी केलेली ती. बघा ह्याला आपल्याला टोटल आपण 6 क्विंटल 6-7 क्विंटल लोखंड आणलेलं, तर तेवढं संपलेलं आहे. बघा हे बघा आडवे आणि उभे अशा पद्धतीनं प्रत्येक ह्याच्यावरती बांधी केलेली. आणि ह्याच्यातला अंतर हे बघू शकताय, अंतर किती आपलं एक टोचभर अंतर असेल, म्हणजेच किती हे बघू शकता 4 आणि 4 8 इंच म्हणायचं, तर इतकं अंतर आहे. तर हे अशा पद्धतीने बघू शकताय. आणि ती गज वरी पायऱ्या काढण्यासाठी दुसऱ्या मजल्यासाठी हे पायऱ्या भरायच्या राहिल्यात, इथून खाली भरलेल्या आहेत. तर इकडं पण बघू शकताय, इथं डबल बांधलेलं आहे, म्हणजे इथून तिथवर हे बघा तिथं वाकडं गेले खाली आणि तिथून पलकड सरळमध्ये नेले. तिथं आपण हुकं पण टाकून घेतले, ते बघू शकताय तिथं तुम्हाला दिसते हुकं, जेणेकरून आपल्याला खाली झोका खेळता येईल. बघू शकता इथं हुकं टाकले. तर मंडळी आता आपण खाली आलोय, तर इथं बघू शकता आता तुम्हाला मी बाहेरून आपली हुकं दाखवतो, जेणेकरून आपल्याला झोका खेळता येईल. तर ह्या काय इथं वरी हुकं ह्या काय, तर ह्याला मधात बिरिंग आहेत आडवे दिसतात त्या, जेणेकरून गंजुनी आणि झोका व्यवस्थित बसाव. आणि आपला झोका ह्या पद्धतीने असा इकडून असा येणार, तर त्यासाठी ते असे टाकलेत हुकं. तर हे बघू शकताय रूम आणि हे मधला पीस हे बघा लांबून थोडं दाखवतो तुम्हाला. आणि इकडली ही एक रूम. तर ह्या पद्धतीनं ह्या काय असं आपलं बांधकाम आहे. तरच आपल्याला आता ह्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला मशीन पण दाखवायची, तर स्किप न करता व्हिडिओ बघा. तर मंडळी बघू शकता ही सुपर मिक्स म्हणजेच सिमेंटमध्ये आणि खडीमध्ये टाकावं लागतंय. आणि हे केमिकल बघू शकताय ह्या प्रकारचं आपलं डॉक्टर फिक्सिट म्हणजे कसं आहे ते मिळून येतं आहे, त्यासाठी हे बघू शकता 2-3 डबके आणलेले आहेत आणि ह्याच्यामध्ये काढून घेतलं आहे, वाटीने एक एक वाटी टाकतोय. तर वरी स्लॅब भरायला चालू आहे मित्रांनो, तोपर्यंत मी म्हणलं हे पुढे दाखवून घ्यावं तुम्हाला, कामाच्या पुढे आहेत बरं का ह्या. तर मंडळी बघू शकता हे अशा पद्धतीचा गाडा आहे लक्ष्मीचा. आणि पहिले पण आपण एक व्हिडिओ काढलेला आणि हे कामगार बघू शकता इकडं टाकायला चालू इथं आणि वरी भरायला चालू आहे. बघू शकता वरी गाडा गेलेला आहे बरं का. आणि इथं बघू शकता अशा पद्धतीने इथं उचलत आहे हे सगळं. आणि उचललं की बघू शकता ह्या मिक्सरमध्ये पडतंय, त्यात पाणी हे सगळं जजमेंट अरेंजमेंट सगळीच असते. आणि त्या पलीकडल्या ह्याच्यात इंजन आहे, इंजनावरती सगळा खेळ आहे. हे खाली वरी व्हायचं ते गपागप. आणि ही आपल्याला एक एक वाटीने एक एक पुडी असं टाकायचं मिश्रण त्याच्यामध्ये. आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे वरी भरायला चालू आहे बरं का तिकडं. आणि सगळं आता वरून दाखवतो झाल्यानंतर सगळं कसं होतं काय नाही, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मंडळी.
तर मित्रांनो, फायनली स्लॅब पडलं बरं का. तर मी काय आता वरी जाऊन तुम्हाला स्लॅब दाखवू शकत नाही, तर उद्याच्याला तुम्हाला स्लॅब दाखवतो कसा पडला कसा नाही ते. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. आता उद्याच्याला दाखवतो तुम्हाला स्लॅब वरून येऊन कसं पडलं ते, कारण आता इथं सध्या आपल्याला कामं भरपूर दिलेली आहेत, त्याच्यामुळं धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल.